नमस्कार, मी कल्पना. चला, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज खूप छान असे कुरकुरीत कांदा भजी बनवायचे आहे. चला, पावसाळा सुरू झालेला आहे आणि कांदा भजी तर झालीच पाहिजे. खूप छान कुरकुरीत होतात. पाण्याचं अजिबात एकही थेंब न टाकता आपल्याला कांदा भजी बनवायची आहे खूप सोप्या पद्धतीमध्ये. रेसिपी संपूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. कांदे उभे चिरून घेतलेले आहे आणि त्याला पहिल्यांदा आपल्याला मीठ लावून घ्यायचं आहे. अजिबात पाणी टाकायचं नाही आपल्याला. आता जर थोडं जरी पाणी टाकलं ना तर कांदा भजी मऊ पडतात, त्याच्यामुळे अजिबात आपल्याला पाण्याचा एकही थेंब नाही टाकायचा. आणि कांद्याला मीठ लावल्यानंतर आहे ना लगेच त्याचं पाणी सुटतं हळूहळू, अजिबात आपल्याला पाण्याची गरज पडत नाही. चला, इथे बघा कांदा पण आपला छान असा एकदम मोकळा सुटा सुटा होतो, बघू शकता. चला, आपण आता मीठ लावून घेतलेलं आहे त्याला आणि आता बाकीचं साहित्य आपण पुढे. आता इथे बघा 2-3 हिरव्या मिरच्या चिरून घातलेले आहे. त्याच्यानंतर लाल तिखट पण टाकलेले आहे थोडंसं आणि थोडासा इथे आपल्याला ओवा घालायचा आहे, थोडासा चोळून घालायचा आहे हातावरती क्रश करून. त्याच्यानंतर आपल्याला इथे धना पावडर घालायची. आता तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर भरपूर कोथिंबीर पण घाला. चला, मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकता छान असं. आता हे बघा अजून आपल्याला असं मसाले त्याला लावून घ्यायचे, म्हणजे खूप छान चव लागते त्याला. चला, त्याच्यानंतर आपल्याला आता इथे बेसन पीठ घालायचं आहे. आता बेसन पीठ किती घालायचं, खूप कमी घालायचं बेसन पीठ. आता इथे बघा जवळजवळ अर्धा किलो कांदे घेतले ते मी आणि अगदी छोटी एक वाटी बेसन पीठ घातलेलं आहे, बघू शकता. आणि अगदी 2-3 चमचे तांदळाचं पीठ घालायचं. छान मिक्स करून घेतलेले हे बघा, छान असं लावून घ्यायचं, त्याला पाणी अजिबात नाही टाकलं. चला, आपण 10-15 मिनटं झाकून ठेवूया. 10-15 मिनटं झालेले आहे, बघू शकता. आता आपल्याला याच्यामध्ये सोडा वगैरे नाही घालायचा, थोडंसं कडकडीत असं गरम तेल घालायचं आहे, थोडंसं 1 ते 2 चमचे मिक्स करून घ्यायचे. चला, कढईमध्ये सर्वात पहिले इथे बघा मिरच्या तळून घेतल्या आहे मी, कारण का पहिले मिरच्या तळल्या ना म्हटलं मग कसं थोडंसं तेल तिखट होईल आणि चव अजून लागेल इथे कांदा भजीला. चला, ह्या पद्धतीने बघा आता आपल्याला भजी सोडून घ्यायची आहे आणि इथे आपल्याला थोडासा ना गॅस पहिले मोठा ठेवायचा, म्हणजे तेल चांगलं कडकडीत असं गरम करायचं, नंतर परत कमी करायचं आणि नंतर आपल्याला पुढे परत मोठा गॅस करायचा, म्हणजे असं मध्यम मीडियम असं करायचं आपल्याला थोडंसं, म्हणजे कांदा भजी आतमध्ये पण छान होतात, कच्ची वगैरे राहत नाही आणि कुरकुरीत होतात. आणि आता इथे बघा भजी टाकलेली आहे आणि भजी टाकताना थोडेसे असे पसरून टाकायचे. हे बघा तुम्ही करून बघा ह्या पद्धतीने, अजिबात नरम पडत नाही किंवा लूज पडत नाही, कारण का आपण याच्यामध्ये अजिबात पाणी वापरलेलं नाही.
चला कांदा भजी आपण याच्यामध्ये सोडून घेऊ आणि आता आपल्याला इथे लगेच उलटे करायचे, लगेच नाही करायचे, 1-2 मिनिटांनी करायची. आता इथे मी थोडा वेळ गॅस थोडा कमी केलेला होता, बघू शकता. हे बघा, चला आता आपण थोडेसे बुडबुडे कमी झालेले आहे तेलाचे, हे बघा लगेच लक्षात येतं. चला आता आपण उलटे करून घेऊ. आता इथे बघा दिसत असेल तुम्हाला नरम आहे. हळूहळू पुढे ना जेव्हा तुम्ही ताटामध्ये काढाल ना तेव्हा खूप छान असे कुरकुरीत होतात आणि चवीला तर अप्रतिम लागतात. जास्त साहित्य पण लागत नाही आपल्याला. चला बघू शकता झालेली आहे. आता आपण तेल पूर्ण त्याचं निथरून आणि आपण आता ताटामध्ये भजी काढून घेऊ. आता याला खेकडा भजी पण म्हणतात किंवा कांदा भजी पण म्हणतात. चला पहिलेच मी आहे ना मिरच्या तळून घेतल्या आणि मिरचीवरती लगेच मीठ घालायचं, म्हणजे खूप छान लागतात मिरच्या. चला करून बघा तुम्ही पण. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल खरंच मनापासून खूप धन्यवाद.